श्री स्वामी समर्थ. तर आज मुलांना शाळेतून झाडे लावा झाडे उगवा हे आज प्रोजेक्ट होता. तर त्यांनी सांगितलेलं शाळेतून का एक पेड माँ के नाम, म्हणून आम्ही आता झाडे लावायला चाललो आहेत. तर चला आपण झाडे लावूया. तर आता आपण इथे जाऊया माती खणायला. तर चला चला, तर आपण माती खणायला जाऊया.
चला मंडळी, बघा मम्मी माती खणत आहे.
हे आपली माती.
आता माती भरून झाली आहे. मम्मी दाखव.
आता आपली माती भरून झाली आहे.
चला.
चला, मला आमच्या आजूबाजूचा निसर्ग दाखवतो.
येतोय. हे बघा, इकडे फुलं आहेत किती.
आता ही बघा माती आणली तर रोपं लावायला. ही बघा, ह्याला अशी ऑरेंज कलरची फुलं येतात. ह्याचा आपण रोप लावूया आणि मुलांना शाळेत पाठवूया. चला लावूया. तर मी फुलांची वेल लावलेली आहे. झाडे लावा आणि झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा.
श्री स्वामी समर्थ.